ठाणे शहराचा सांस्कृतिक मानबिंदू असलेल्या रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकृत वास्तूचा भव्य लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि ज्येष्ठ रंगकर्मी सुहास जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्यदिनी शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. या अविस्मरणीय सोहळ्यासाठी वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, आमदार संजय केळकर, आमदार राजेश मोरे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे उपस्थित राहणार आहेत. तसंच या निमित्तानं लोकसंगीतावर आधारित युवा कलाकारांचा FolkLok हा कार्यक्रम होणार आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री असताना रामगणेश गडकरी रंगायतन या वास्तूच्या नूतनीकरणासाठी राज्य शासनाकडून 31 कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. या निधीतून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली रंगायतनच्या जुन्या झालेल्या वास्तूला बळकटी देऊन सर्व यंत्रणांचं नूतनीकरण करण्यात आले. सन 1978मध्ये बांधण्यात आलेल्या या रंगायतनची 1998मध्ये प्रथम मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर आता 26 वर्षांनी नूतनीकरण करण्यात आले. ऑक्टोबर 2024मध्ये नूतनीकरणाचं काम सुरू करण्यात आलं. हे काम सुरू करताना आणि कामाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर रंगभूमीवर कार्यरत असलेले कलाकार, दिग्दर्शक, निर्माते यांच्याशी पालिकेनं सविस्तर चर्चा आणि प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार गडकरी रंगायतनचं संपूर्ण रूप पालटून टाकण्यात आले. इमारतीची संपूर्ण स्ट्रक्चरल दुरुस्ती, इमारतीवरील नवीन शेड, नाट्यगृहामधील संपूर्ण नवीन फ्लोरिंग, रंगमंचाचं नूतनीकरण, नवीन खुर्च्या, नवीन फॉल सिलिंग, नवीन ॲकॉस्टिक पॅनल, संपूर्ण रंगरंगोटी, नवीन अग्निशमन यंत्रणा, नवीन दरवाजे खिडक्या, नवीन गालिचा, फर्निचर, समोरील आणि मागील बाजूच्या दर्शनी बाजूचं सुशोभीकरण, नवीन सुरक्षा केबिन, संपूर्ण वायरिंग आणि विद्युतीकरण नव्यानं करणं, नवीन ट्रान्सफॉर्मर आणि जनरेटर बसवणं, ज्येष्ठ नागरिकांकरता उद्वाहक बसवणं, रंगमंचावरील लाईट्स, ध्वनी यंत्रणा, नवीन वातानुकूलित यंत्रणा इत्यादी कामं या निधीतून करण्यात आली आहेत.